नमस्कार मी राजेश एकशे त्रेपन्न मनसेचा उमेदवार आता मतमोजणी सुरू होती आता आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीन मध्ये घोटाळा आहे कारण एवढा त्यांच्या समोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात एका मशीनला एकच सील होतात त्यांना विचारण्यात आलं एकच सील का तर त्या निवडणूक देण्याआधी एकच आवश्यकत त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के काहीच साठ टक्के अहो एवढं दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्केच कसं असू शकतो सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार बंद माझी आई माझी मुलगी माझी माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला काही होत पडत म्हणजे माझ्या आईनी किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलींना मतदान केलं नाही की मी स्वतः मतदान केलं नाही अशा प्रकारचा सगळं आत्मधे घोळ आहे अनेक वर्ष राजकारण काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस टाकतोय की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ दहा दहा मध्ये फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या घरातील मतदान मिळाली असा घोळ